नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारणसुद्धा आहे, आज दत्तसेवा पतपेढीला आज 37 वर्ष पूर्ण झालेत, तर आज त्याचा वर्धापन दिन आहे. दीपोत्सवसुद्धा आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे पतपेढीत कार्यक्रमासाठी. तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता आज जरा पाऊस उघडले, बरं वाटते बाहेरचं वातावरण, ढगाळ वातावरण आहे. पण सकाळपासून काही पाऊस नाही आलेला, पण बरं वाटते जरा असं मोकळं मोकळं वातावरण. नाही तर 2 दिवस वैताग आला त्या पावसाने, बाहेर पडावं तर नुसता पाऊस होता. कालपासून थोडंसं कमी झाला आहे पाऊस, आज तर अजिबात नाही आहे पाऊस, नुसतं ढगाळ वातावरण आहे. चला फायनली आम्ही ऑफिसमध्ये पोहोचले. मला डेकोरेशन दाखवते. तुम्ही बघू शकता आतलं डेकोरेशन किती छान केलंय. बाहेर रांगोळी सुद्धा काढलेली आहे. मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आपल्या शाखेमध्ये ठेवीदार सभासद मोठे आहेत, त्यांच्या हस्ते दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये महिलासुद्धा होत्या, त्यासुद्धा ठेवीदार आहेत, त्यांच्या हस्ते सुद्धा आम्ही दीपोत्सव साजरा केला.
आपले शाखेचे ठेवीदार सभासद त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केले.
तुमच्या सर्वांचा मी हार्दिक स्वागत करतो. आजचा चांगला दिवस, अति सुंदर दिवस, हे सगळं पवित्र महिना म्हणजे आषाढ, श्रावण, भाद्रपद हे सगळे चांगले चांगले उत्सवाचे दिवस. त्याच्यात हा असा पतपेढीचा पण एक चांगला नवीन उत्सवचा दिवस. आज 37 हमारा वर्धापन दिवस आहे, 37. मी शेवटचा 5 वर्धापन दिवसमध्ये जॉईंट झालो आहे. हे दत्त महाराजला प्रत्येक वेळी हार लावून सर्वांतर्फे मी अभिवादन करतो की ही पतपेढीमध्ये चांगला चांगला सगळं तरुण स्टाफ असा मिळालेला आहे की प्रत्येक 5 वर्षामध्ये मी माझा प्रोग्रेस बघितला आहे की त्या दिवशी आणि आजच्यामध्ये प्रत्येक वर्षी यांनी वाढ करून दाखवली. म्हणजे हे कसं काय होऊ शकतो, जेव्हा सगळ्यांची कॉपरेशन म्हणजे सगळ्यांची सहयोग भेटला तर, म्हणजे त्याच्यात आम्ही पण त्याच्यात सहभागी आहोत. इकडे नॅशनल जेवढी बँक आहे त्या बँकेमध्ये पण माझं सर्वांशी कॉन्टॅक्ट आहे आणि आपली ही पतपेढीचा पण सर्वांची बरोबर माझा संपर्क आहे. ही पतपेढी ग्राहकांसाठी जास्तीत जास्त कसे आपण चांगली सर्व्हिस देऊ, ह्या लोकांनी आपल्याला सगळं होम डिलिव्हरीपर्यंत पण आपल्याला सर्व्हिस देतात. म्हणजे दुसरी पतपेढीपेक्षा ही पतपेढीमध्ये हे वैशिष्ट्य आहे की ह्या लोकांच्या बरोबर आपण काम करायला बरं पडतो, जास्त फायदा मिळतो आणि पुढच्या भविष्यामध्ये पण ही पतपेढी आणखीन जास्त काम करून याचा प्रोग्रेस आणखीन वाढवावे, अंधेरीमध्ये अजून एक दुसरी ब्रांच उघडावे, अशी आपण प्रयत्न करून सगळ्यांचा सहयोग मिळून हे शक्य असेल. मी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक सांगतो. तुम्ही सगळे चांगले कॉपरेशन करून काम करा. आपण पण ही पतपेढीसाठी दुसरे ग्राहकांशी कॉन्टॅक्ट करून पण याच्यामध्ये मेंबर वाढवावे. आपण जेवढं जास्त सहयोग दिला तेव्हा ही पतपेढी आणखीन मोठा फाउंडेशन मजबूत होईल आणि त्याचा आणखीन नवीन प्रोग्राम, आणखीन नवीन लोकांच्यासाठी नवीन स्कीम. तुम्ही बघा, इतर कुठेही एवढी सर्व्हिस नाही मिळेल. इकडे प्रत्येक महिलांसाठी पण आणि तरुणांसाठी पण प्रत्येक उत्सवांची काही ना काही स्कीम भेटत नाही. तर त्या प्रत्येक स्कीममध्ये आपल्याला 0.5% इंटरेस्ट पण जास्त देतात. हे इतर जागावर ही सर्व्हिस भेटणार नाही. म्हणजे ही दत्तपेढी आपल्याला जी सर्व्हिस देतात ते आपण सर्वांच्याकडे अपेक्षा ठेवू की अजून काम वाढवा आणि आम्हाला सगळ्यांना कॉपरेट करा, आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू. असे सगळ्यांचे कॉपरेशन आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
श्री दत्तसेवा सहकारी पतसंस्था या संस्थेचा परिचय याच्यापूर्वीही मांगडे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला होता. आदरणीय आणि आदर्श ह्या दोन गोष्टीचं संतुलन साधण्याचं काम ज्या काही मुठभर संस्था मुंबईत आहेत त्याच्यामध्ये दत्तसेवा ही एक अग्रगण्य संस्था आहे. इतर संस्थेबरोबर यांचाही मला आदर आहे. इथले असलेला स्टाफ हा अधिक कमी वेळामध्ये खूप चांगलं काम केलं आहे, तेव्हा या कामगाराबद्दलही धन्यवाद. सर या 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 इकडे तरी या, अहो इकडे तरी या.
असू द्या, असू द्या, असू द्या. बोला, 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 बोला. नको मध्ये नको बोला. या.
गुरुवार्याला बाजूला ठेवून कसं चालतं? तर एक एका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. 1980 सालची आमची भांडूप सहकारी पतसंस्था, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्हाला बोलावणं झालं. आता आमचे थोडेसे 35 वर्षाचा कालखंड म्हणजे काय फार छोटा नाही, 3 तप पूर्ण होऊन झाले. कारण 12 वर्षाच्या तपामध्ये एक सिद्धी प्राप्त होते, 3 वर्षाच्या तपामध्ये अनेक सिद्धी प्राप्त झालेल्या आहेत. आणि मांगडे साहेबांचं जो कुशल नेतृत्व आहे, आता सगळ्यांची नावं आणि परिचय देणं थोडंसं अशक्य होतं किंवा तसं ज्ञातही नाही असं म्हणू आपण. पण सोन्यासारख्या संस्थेमध्ये हिऱ्यासारखी माणसं आहेत. उत्तरोत्तर संस्थेची प्रगती घडो आणि तुमचं आमचं सहकार्य असंच लाभो. आणि नाव दत्तात्रय आहेत म्हणजे चिरंजीवामध्ये जे सप्तचिरंजीव आहेत त्यात दत्तगुरू आहे. आणि दत्तांच्या संदर्भात माझी एक धारणा फार वेगळी आहे. त्याच्यासाठी की मी बुचर आयलंड बेटावर 80 मैल चारी बाजूला पाणी आहे आणि तिथे दत्ताचं मंदिर आहे. त्या दत्ताच्या मंदिराला कोणतीही आपली अपेक्षा पूर्ण करायची असेल तर आम्ही तिथे चारी धर्माची मंदिरं आहेत, चारी धर्माच्या मंदिराला सारख्याच पद्धतीने, पण हिंदूंचं थोडंसं प्राबल्य असल्यामुळं आम्ही सगळ्यांना सारख्याच पद्धती वर्गणी देतो, सगळ्यांना सारख्याच पद्धतीचं सहकार्य करतो. आणि दत्ताच्या संदर्भात माझा दृढ विश्वास आहे. थोडंसं उदाहरण जर द्यायचं असेल तर पूर्वी एकेकाळी मी ज्यावेळी तारुण्यात होतो त्यावेळी म्हणजे आता 2006च्या पूर्वी, रिटायर्डच्या पूर्वी मी एका ठिकाणी व्यायामाला जातो आणि तिथं मी घास कापणाऱ्याला हे सांगितलं होतं, फुलाची झाडं ते ठेवायची आणि बाकी सगळी कापायची, कारण मोठी पाईपलाईन आहे, मोठी एरिया आहे, बेट आहे अख्खं. पण फुलाच्या झाडाच्या तिथं मी असं बाहेर ठेवून दंड ज्यावेळी मारत होतो त्यावेळी माझा नित्यनियम का चालूच होता आणि समोर उंबराचं झाड होतं. त्या औदुंबराचं झाड असताना तिथं दत्तगुरू आहेत याचं आमचं मत होतं. तिथं बरेच वर्ष बरेच महिने गेल्यानंतर एक दिवस मला असं वाटलं की ते झाड उचलून जरा बाजूला ठेवावं. नेमका तिथं साप होता.
म्हणजे माझ्या बोटापासून काही इंचावर तो होता, पण मला त्याने स्पर्श केला नाही, कारण माझा व्यायाम संपल्यानंतर मी उचलला. ही सगळी दत्ताची कृपा आहे आणि आपलं नाव दत्तसेवा, दत्तकृपा आहेच. दत्तासारखे माणसं आहेत, चिरंजीवी राहोत आणि गुरुवर्यासारखं तुमचे नाव महाराष्ट्राच्या लेवलला किंवा वरच्या लेवलला जाऊ, हे अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. आमचे गुरुवर्य आहेत, त्यांना साष्टांग दंडवत घालतो आणि तुम्हा सर्वांना शुभाशीर्वाद, परिवाराला शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.
धन्यवाद.
जवळजवळ 15 वर्ष मी शाखेला ओळखते, पण आता पुन्हा मध्ये गॅप पडल्यामुळे पुन्हा मी जवळजवळ 2 वर्ष आता ना सुनील पाटील साहेब आमच्या चाळीमध्ये येतात, त्यामुळे मी पुन्हा जॉईन झाली. आणि ह्या बँकेचा कारभार कुठलाही फेक नाही. प्रत्येक माणूस सर्वसामान्य बोलत असतो की तुम्ही सर्वसामान्य पतपेढीमध्ये तुम्ही डुबू शकता, पण ह्या पतपेढीचा कारभार जो आहे अगदी स्टाफपासून येणाऱ्या माणसांपासून एकदम क्लिअर आहे आणि सर्वसामान्य माणसापर्यंत ते फिरतात. आणि जवळजवळ 50 रुपये जी इन्कम आम्ही त्यांना देतो त्यातून एक छोट्या इन्कममधून खूप आम्हाला फायदा होतो. अक्षरशः सोने तारण कर्ज पण ह्या बँकेचे जे कर्मचारी आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला कॉपरेट करतात. आणि हा जो व्यवहार मी बघितला आहे त्यामुळे आज असं वाटतं की आपण एक छोट्या इन्कममधनं खूप काही करू शकतो. आणि ह्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना मी अशीच विनंती करते की हा जो जोगेश्वरीचा रहिवासी जो आहे यांना अशीच मदत करा आणि एक छोट्या माणसांना पण पुढेपर्यंत न्या आणि तुमच्या बँकेचा वटवृक्ष असाच वाढो अशी त्या आईच्या चरणी विनंती आहे माझी. नमस्कार.
अशा प्रकारे पतसंस्थेचा 37वा वर्धापन दिन साजरा झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.